काय रे धुरू, ह्या काय आहे?
हे आरतीचा
आरती.
आरती काय कर, कुठं कर नेतोस ते?
बैलाला पुंजाय.
बैलांना पुंजाय.
तर होई आरती घेऊन काय करतोस?
ते बैलांना धावत असं हं.
बैलांची आरती घेतोस? काय आहे तर बैलांचा आज?
अरे आज पोळा आहे, पोळा.
अरे हा पोळा न रे, तर हा मग कर बरं आरती बैलांची.
हं.
अरे आज पोळा आहे हो बाबू, धुरू दादा आपला बैलांची आरती करत हो. हम्म. टिळा लाव ना आता त्यांचे,
मग आरती.
मारतील. त्यांनी आरती केली अशी दोघांचेही. आणि काय रे टिळा लावलास ना रे दोघांचेही.
हो. आई आरती केली म्हणे.
तर आमली हो रे दोनच रंग आणलेत ना रे, दो आम तर आमचे दोनच बैल आहेत ना रे, तर हात तर आम्ही दोनच आणले. ओ एक याच्यात ठेवू हो, याच्यात होय आण ना पिवळा पण
ह्याचे
इकडे बाजूला ठेव ना, हे होल आणलं.
बाबा हे असं असं होणार तर
हम्म. नको नको तो नको घेस आता, तो तू घे ना हे हातात, हे होलात ठेव.
हो.
हम्म. दुसरे होलात ठेव ना. थोडा बस पाणी वत ना, ते कलर नाही बेस, चिकन जसं आहे.
आता हे जल थोडा
तर मी पण करू.
जास्त पाणी झाला.
हो ते.
हा
मला आधी जात
हा ना, काढून देतो ना मी.
मी कस
अरे तर आम्ही रंग लावाय घेतला, माझ्याकडे दिलाय लाल कलर. आता याची शेंगा कोडी रे मोठी, यांना काय लावू हो, तांबडाच रंग लावत.
तुम्ही असा जागा केला.
तुम्ही जाडा केलास मी याची.
मी मी नाही
अरे त्या जाडाच होतं ते, सुकत जसं पाणी टाकला काय ते चिकन जसं ते
हम्म. काय रे कसा? थांब ना, थांब ना.
आता बस बस आता.
झाली काय काय आम्ही हे करत काय
बाबा मला काय नाही करा करू.
धर काढलेला बाजू माझ्याकडे
हे बाबा तुला.
याच्यावर फेक, याच्यावर फेक, फेक तो असा फेक.